काय सांगणार याबाबत?
अ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. अ, या प्रदर्शनामध्ये आपण अ, एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, अ, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. त्यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना अ, आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळे थीम काय दिल्यात का याच्यामध्ये?
थीम म्हणून अ, यामध्ये अ, ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या ठाणे और daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. अ, हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून अ, या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेच्या कर्मचारी देखील आपण त्यामध्ये उतरणार आहे स्पर्धेमध्ये.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अ, अपेक्षित असा आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि अ, त्या त्यांचे छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलेले आहे?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तिहत्तर हजार रुपये होते. यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे. एक हजार शब्दांमध्ये जे मेसेज, जे संदेश सम-, समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही, तो एक चित्राच्या माध्यमातून, एक छायाचित्राच्या माध्यमातून पोहोचतो. अशा, अशी शक्ती आहे छायाचित्र या माध्यमात. आणि, अ, त्या शक्तीला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न ठाणे जिल्हा दैनिक पत्रकार संघ आणि तसेच ठाणे महानगरपालिका या याच्या मार्फत होतो. मागच्या वर्षी खूप सुंदर आणि खूप यशस्वी आयोजन या छायाचित्र प्रदर्शनीचा झाला होता आणि खूप उन्मुक्त प्रतिसाद म्हणजे आपली जनतेचा जे प्रत्येक घटक आहे, प्रत्येक स्टेक होल्डर आहे त्यांच्याकडून आपल्याला मिळाला. असेही ठाणे सिटीची ओळख एक सांस्कृतिक सिटी म्हणून आहे आणि इथे वेगवेगळी क्रीडा स्पर्धा, वेगवेगळी कला स्पर्धा, विविध प्रदर्शन्या, नाटक, मग ते विविध भाषांमध्ये होणारे आपले थिएटर्स हे याच्यासाठी खूप सुंदर लोकांकडून प्रतिसाद भेटतो आणि तसेच खूप प्रोत्साहन सुद्धा आम्हाला भेटतो. आणि या सगळी सर्व पार्श्वभूमीमध्ये हे छायाचित्र प्रदर्शनी आपण आयोजित करत आहोत यावर्षी सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये. या कालावधीमध्ये जरी हे चार दिवसासाठी हे आयोजन होत असेल तरी यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना आजपासूनच आपण संधी उपलब्ध करून देत आहोत. आजपासून पाच ऑगस्ट पर्यंत यामध्ये जे विविध एंट्रीज आहेत त्यांना मुभा आहे. वेगवेगळी यामध्ये आपण कॅटेगरी तयार केलेली आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांचं मूल्यांकन होणार आहे गुणात्मक पद्धतीने आणि एवढंच नव्हे तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण रोख बक्षीस सुद्धा त्यामध्ये ठेवली आहे. ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन यामध्ये पूर्ण सक्रियतेने सहभागी होणार आहे आणि आमचा हा खूप ठाम मत आहे की जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन विविध प्रकारची नागरिक सोयी सुविधा उपलब्ध करून देते, दैनंदिन जे आपली गरजा आहे ते पूर्ण करते, त्याच्यासोबतच यासारखे जे जे आपले रचनात्मक आपले कार्य आहेत, रचनात्मक ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामध्ये सुद्धा कॉर्पोरेशनला सहभागी होणे हा क्रम प्राप्त असतो. मागच्या वर्षी या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांनी स्वतः हजेरी लावली होती आणि त्यांनी भरभरून कौतुक केला होता ठाणे जिल्हा पत्रकार संघाचा, त्यांचे या इनिशिएटिव्हचा. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांचे आगमनासोबतच जसं मी आधीही म्हटलं की जनतेचे सुद्धा प्रत्येक घटक, मग त्यामध्ये आपले सिनियर सिटीजन्स असतील, शाळेकरी जे मुले मुली आपले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते असतील, यांचा समावेश तर होताच, महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला, आपल्याकडचे कलाकार आणि स्पोर्ट्समॅन त्यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला. यावर्षी हे जे विविध घटक आहेत त्यामध्ये एक नूतन घटक आपण इंट्रोड्यूस करत आहोत आणि तो म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण एक संधी देत आहोत की त्यांनी सुद्धा जर त्यांच्यामध्ये फोटोग्राफीचे स्किल असतील किंवा फोटोग्राफीची आवड असेल तर ते सुद्धा एक एक वेगळी कॅटेगरीमध्ये त्यांच्या जे त्यांच्याकडून काढण्यात आलेले छायाचित्राची आपण एक प्रदर्शनी ठेवणार आहे, एक वेगळा सेक्शन ठेवणार आहे. कारण आपले जे अधिकारी कर्मचारी आहेत ते चोवीस तास सक्रिय राहतात. अहर्निशम सेवामहे जे एक घोषवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करतो. सिटीचे कानेकोपरे पर्यंत आपले विविध जे खाते आहेत त्यांचे अधिकारी कर्मचाऱ्यांची पोच असते आणि त्यामध्ये बरेच काही चांगली गोष्ट, बरेच काही अशी गोष्ट तेवढी चांगली नसते ते आपल्या निदर्शनास येते, आपल्या लक्षात येते. अनेकदा बरेच असे अशी परिस्थिती आपल्या नजरेसमोर येते ज्याच्यातून खूप एक प्रभावशाली संदेश लोकांना भेटू शकते आणि म्हणून आम्ही यावर्षी आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रोत्साहित करत आहे की त्यांनी सुद्धा यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून एकंदरीत हा जे आयोजन आहे तो फक्त एक पॅसिव्ह पार्टिसिपेशन ऐवजी आपण ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन, एक सक्रिय सहभागिता त्यामध्ये आपण प्रवेश करणार आहे. महानगरपालिका यामध्ये बाकी गोष्टीसोबतच आयोजनामध्ये तर हातभार लावणारच आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह इथे याचं आपण आयोजन करणार आहे आणि एकूण चार आपण थोडक्यात जे गट ठेवले आहे ते सामान्य नागरिकांसाठी आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा यावर्षी आपण एक विशेष गट यामध्ये इन्क्लूड केला आहे. मग महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त सिनियर सिटीजन्स, आता आज काय परिस्थिती आहे की साधारणतः प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहे, चांगले मोबाईल्स आहेत आणि बरेचसे सिनियर सिटीजन्स असे आहेत जे खूप ॲक्टिव्ह आहेत, ते खूप प्रवास करतात, ते विविध शासकीय कार्यालयामध्ये जातात, ते घरचे कामामध्ये सुद्धा खूप हातभार लावतात आणि निश्चितरित्या हे दैनंदिन प्रवासात त्यांना खूप रोचक अनुभवांच्या समोर जावं लागतो.
पुढे या ना आतमध्ये. चालू झालं.
मग आपण त्यांच्यासाठी सुद्धा एक विशेष गट यामध्ये ठेवला आहे. त्यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, जिल्हा स्तर आणि तसेच जे आपले कॉलेज महाविद्यालयाचे विद्यार्थी गट आहेत यांचा आपण समावेश केलेला आहे.
हॉल आहे बघा, हॉल त्याच्यामध्ये आतमध्ये.
माझ्याकडून यामध्ये एवढाच आहे, काही राहिला तर आपण इन्क्लूड करा, अन्यथा आपले काही प्रश्न असतील तर त्याचे आपण उत्तर देऊ.